आजचा दिवस म्हणजे कारगिल शहीद दिवस आहे. हे 1999 साली 26 जुलै 1999ला हे आजचा दिवस म्हणजे त्या ठिकाणी कारगिलमध्ये आपण हे माजी सैनिक आपलं शहीद जवानांनी हे त्या ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि त्यांची आठवण, त्यांच्या प्रेरणेमध्ये त्यांची आठवण कायमस्वरूपी राहण्यासाठी हा आजचा दिवस म्हणून आपण हे साजरा करत आहोत. आपणाला ह्या ठिकाणी काय साजरा दिवस साजरा करण्यासाठी बऱ्याच जणांना आपण निमंत्रित करतो, आमंत्रित करतो या आणि शहीद म्हणजे असं असं एक त्यांची आठवण म्हणून नेहमी आपण हे प्रत्येक वर्षाचा दिवस साजरा करूया म्हणून असं बोलवतो. पण ह्या ठिकाणी बरेच उपस्थित सिव्हिल लोक होत नाहीत. माजी सैनिक, आजी सैनिक हे सर्व उपस्थित होतात, पण ज्या ठिकाणी ज्यांनी ही वेळ, तिथली जागा, तिथली प्रत्येक स्थिती बघितलेली आहे, त्यांच्या अंगावर शहारे उठण्यासारखं आहे. आज तुम्हाला ह्या ठिकाणी आम्ही दुपारपासून सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेमोरियल पाशी असा कारगिल शहीद दिवस साजरा करायचा आहे आणि सर्वांनी उपस्थित राहा. तर तुम्ही अगोदर घराच्या बाहेर आधी बघता की पाऊस आले का नाही, मी जाऊ का नको, हे इथं बघता. पण त्या ठिकाणी पुढला दुश्मन पाऊस आले का नाही आले हे आमची वाट बघत नाही. पाऊस असो, बर्फ असो, कितीही डिग्री सेल्सिग्रेड तापमान असो, त्या तापमानाला तोंड देऊन त्या ठिकाणी आम्हाला जाणं गरजेचं आहे आणि गेले आहोत. ते एरिया आम्ही बघितलेला आहे. तुम्हाला इथल्या इथं येऊ वाटत नाही किंवा एक 10 मिनिट किंवा 15 मिनिट वेळ देऊ वाटत नाही, परंतु प्रत्यक्षात ज्या ठिकाणी आज तुम्ही कारगिलच्या एरियामध्ये जाऊन बघा, त्यांचे स्मारक बांधण्यासाठी एवढे मेमोरियल बांधले की त्या ठिकाणी जागा नाही. एवढ्या लोकांनी तिथं आपल्या स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे. कुणासाठी दिलेली आहे? सर्वात प्रथम देशासाठी, देशाच्या नंतर हे तुमच्यासाठी दिलेली आहे. तुम्ही याचा आठवण म्हणून नेहमी इथून पुढे जीवी कोणी कारगिल शहीद दिवस साजरा करतील, त्याने विजय दिवस साजरा करतील, त्या ठिकाणी आज 10 इथं 10चे 20 ला सांगा, 20चे 40 ला सांगू, पुढल्या वेळेला ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्येकाने सिव्हिल लोकांना सहकार्य करा. आम्ही तर प्रत्यक्ष बघितलं, आम्हाला कसं आहे तेवढा मोठेपणा नाही का, तर आम्ही प्रत्यक्ष बघितलेला आहे. परंतु तुम्हाला एक ती त्या ठिकाणची आठवण म्हणून हे सर्व या ठिकाणी साजरं करण्यात आलेलं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने पुढे उभं राहा. आणि ह्या ठिकाणी प्रत्येक वर्षापासून आम्ही बघत येत आहोत.
सिद्धार्थ सूर्यवंशी साहेब आम्हाला प्रत्येक वेळेला इन्व्हाइट करतात आणि ह्या ठिकाणी आम्ही पाऊस बघत नाव काय नाही, आम्हाला बोलवलंय ना तर त्यांच्या स्मृतीमध्ये त्यांची आठवण म्हणून आम्ही येतो आणि या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणामध्ये आम्हाला दुःखाचे पण अश्रू अश्रू डोळ्यामध्ये येतात आणि परत आनंदाचे पण अश्रू येतात, कारण का विजय मिळवल्यामुळं. तर ह्या ठिकाणी इथून पुढे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या कारगिल दिवस ह्याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्येने साजरा करावा. ह्या ठिकाणी हेच मी माझे दोन शब्द सांगून मी तुमच्याकडून रजा घेतो. जय हिंद.
सर्वप्रथम कारगिल युद्धामध्ये जे आपले जवान शहीद झाले त्यांना नतमस्तक होऊन मी दोन शब्द मांडतो. <clears throat> 1999ला मी ऍक्च्युली प्रत्यक्षामध्ये त्या रणभूमीमध्ये होतो, डायरेक्ट नव्हतो पण इनडायरेक्टली, म्हणजे तिथं जे जवान पुढे फ्रंटला लढत होते त्यांच्यासाठी रसद पुरवण्यासाठी किंवा त्यांना सामान देण्यासाठी आमची राष्ट्रीय रायफल्स बटालियन म्हणून होती. तर जवळपास मी 3 महिने त्या युद्धामध्ये इनडायरेक्टली इन्व्हॉल्व होतो. तर तिथं <clears throat> आपली जे फर्स्ट फर्स्ट नागा बटालियन आहे, फोर शीख आहे, सात जाट आहे, आपल्याकडे ते खूप कमी कुठंतरी जवान शहीद झाला असं ऐकण्यात येत होतं. पण ऍक्च्युली त्यावेळेस ह्या बटालियनचे लोक रोज 10, 5, 4 लोकांच्या डेड बॉड्या यायच्या वापस आणि त्या आपण घरी पाठवायच्या किंवा त्यांचे जे अपंगत्व आलेलं आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवायचं. म्हणजे अक्षरशः अंगावरती शहारा उभा करणारे ते क्षण होते. आणि तो जुलैचा महिना होता, बर्फ होती तिथं कारगिलच्या हिल एरियामध्ये आणि त्या बर्फामध्ये आपले जवान अक्षरशः खालून जात होते तर आतंकवादी हे वरून मारत होते. जसं की आपण वरून जर एक दगड आला तर तो आपल्या 10 माणसाला घेऊन जात होता, पण खालून आपण बंदुकीची गोळी मारली तर वरी जात सुद्धा नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपल्या जवानांनी आपल्या पाठीमागल्यांचा विचार न करता फक्त आणि फक्त आपला देश डोळ्यासमोर ठेवून अहोरात्र न न झोपता, जसे की एक उदाहरण द्यायचं सांगतो की आपल्याला त्यावेळेस एक बटालियन राजस्थानमध्ये होती, तर तिथं त्या दिवशीचं टेम्परेचर 45-48 होतं. त्यांनी रातोरात उचललं आणि नेऊन श्रीनगरच्या पुढे सोडलं, तर त्या दिवशीचं तिथलं टेम्परेचर मायनस मध्ये होतं. तर अशा ठिकाणी जवानांनी 45 आणि मायनस ह्याच्यामध्ये जाऊन सुद्धा जवानांनी आपली कर्तबगारी दिखावून फक्त देश आणि आपला ध्वज हे रक्षण करण्यासाठी हजारो जवानांनी आपली आहुती दिलेली आहे. त्याच्यामुळं आपण आज 26 जुलै म्हणून विजय दिवस हा साजरा करतो. परत एक वेळेस सर्व शहीद जवानांना शतशत नमन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण कारगिल विजय दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या कारगिल विजय दिनाच्या सर्व पार्श्वभूमी आत्ताच अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. अनेक मान्यवर जे आहेत त्या मान्यवरांनी प्रत्यक्षात अप्रत्यक्ष त्या युद्धात सहभाग घेतलेल्या आठवणी सुद्धा या ठिकाणी सांगितलेल्या. आणि म्हणून मित्र, हा जो हल्ला होता तो सबंध भारत देशावरला हा हल्ला होता. एक कारगिल असं ठिकाण या ठिकाणी होतं, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्वात उंच ठिकाण आणि त्या ठिकाणाहून म्हणजे आपली बंदुकीची गोळी जाणार नाही, परंतु त्यांची अगदी नेम न चुकता आपल्या सैनिकावर होता. म्हणजे अशा कठीण प्रसंगामध्ये ज्या ठिकाणी टेम्परेचरचा म्हणजे मायनस मध्ये आहे, अशा प्रसंगामध्ये या ठिकाणी युद्ध होतं आणि हे युद्ध आपण जिंकलेलं आहे. 1999 ते आज 2024, 25 वर्ष या ठिकाणी या युद्धाला या ठिकाणी झाले आहे. आणि म्हणून तमाम सैनिकाविषयी सबंध भारतीयांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. शहीदाच्या कुटुंबाविषयी या ठिकाणी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आज हे सैनिक आहेत म्हणून तुम्ही आम्ही मोठ्या म्हणजे अभिमानानं या भारत देशामध्ये जगतो, आपल्या अधिकाराची म्हणजे जाणीव इतरांना करून देतो. परंतु हे करत असताना आपला देश ज्यांनी सुरक्षित ठेवला, ज्यांच्यामुळे आपण दोन घास सुखानं खाऊ शकतो, त्याचं सर्व क्रेडिट जर कोणाला द्यायचं असेल तर ते या सगळ्या सैनिकाला देणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी तमाम नागरिकांना, इथल्या सिव्हिलियन्स जे आहेत त्या सगळ्यांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे मित्र, कुठलंही गट पक्ष सगळं बाजूला ठेवून असे जे प्रसंग आहेत त्या प्रसंगामध्ये एक भारतीय म्हणून आपण पुढे येणं गरजेचं आहे. त्यांच्याविषयी संवेदना व्यक्त करणं गरजेचं आहे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थानं अनेकाला वाटेल की चला मीही या युद्धात जातो, देशाप्रती मी सेवा करतो, देशाप्रती जर माझं बलिदान दिलं ते सुद्धा कमी पडलं तर मी मागं पुढे पाहणार नाही, अशी भावना या ठिकाणी जागृत होण्यास मदत होणार आहे. आणि म्हणून सर्व नागरिकांनी याही पेक्षा मोठ्या संख्येनं अशा उपक्रमामध्ये, हा राष्ट्रीय उपक्रम आहे, त्यामध्ये आपण सहभागी व्हावं. 15 ऑगस्टला सुद्धा आपल्या तिरंगा रॅली आता पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपात आपल्याला काढायचे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या कुटुंबासह आपण त्यामध्ये सहभागी होऊया, कारण देश आहे तर आपण आहोत. आणि म्हणून देशाविषयी कृतज्ञता व्यक्त करायला कुणीही मागे पुढे पाहू नका, एवढी नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो. सम्राट मित्रमंडळांनी अनेक वर्षापासून हे चालू आहे उपक्रम, परंतु सर जाहीरपणाने एखाद्या हॉलमध्ये घेण्यापेक्षा सार्वजनिक ठिकाणी चौकामध्ये हा कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. कारण हॉलमध्ये म्हणलं 4 लोक, 10 लोक, 50 लोक, परंतु इतरांना सुद्धा याची प्रेरणा मिळावी एवढीच भावना होती. पाऊस असल्यामुळे थोडा आपण मंडप वगैरे हा केला नाही, परंतु पुढच्याही वेळेस याही पेक्षा आपण चांगला कार्यक्रम करूया. आपण सगळेजण सहभागी झालात, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, म्हणून मी कुणाचा आभार या ठिकाणी मानणार नाही, परंतु मी कायम या सगळ्या सैनिकांच्या मी ऋणात राहणार आहे. आपण सगळेजण आपण ऋणात राहूया अशी भावना आजच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपणार आहे. परंतु सगळ्याला विनंती आहे, हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे, राष्ट्रगीतानंतर या कार्यक्रमाची आपण सांगता करूया. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, आपण राष्ट्रगीतासाठी सज्ज व्हावं.